नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आपण कारल्याचे बरेच प्रकार ट्राय केले आणि आज ना आपण मस्त असं तवा कारलं कसं बनवायचं हे बघणार आहोत. आणि हे ना खूप छान लागतं आणि याची टेस्ट खूप छान आहे. तुम्ही जर कारल्यासोबत एक भाकरी खात असाल ना तर दोन भाकरी नक्की खाणार, ही शंभर टक्के गॅरंटी. आणि रेसिपी बघायला गेलं ना खूप सोपी आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपल्याला कारले कसे निवडायचे, तर हे बघा असे मस्त असे कोवळे कारले आणि छोटे छोटे कारले हे. तर हे कारले ना मी आधी स्वच्छ धुवून घेतले आणि यातला तो गर असतो तो कर काढून घेतला आणि हे सहा ते सात कारले इथे मी घेतलेले आहेत. त्यासाठी लागणारा मसाला बघूया. तर इथं मी काही फुटाणे घेतले, शेंगदाणे, धने आणि खोबरं. तिखटनुसार मिरची घ्यायची आणि कोथिंबीर. आणि हा मसाला ना मी एकत्रच कढईमध्येच भाजून घेणार आहे. आज ना आपण भाजी कढईमध्ये बनवणार नाही, फक्त ना मसालाच आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचा. आता मी सगळा मसाला एकत्रच मिक्स केला आहे आणि हा ना आपल्याला चांगला लालसर रंग रंग येईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा. म्हणजे मसाला छान भाजला की भाजी छान होते. आता ना हे बघायचं सगळा मसाला असा चांगला असा भाजत आला आहे, असा लालसर चांगला मसाला होऊ द्यायचा. हे बघा आता आपला मसाला भाजून झाला आहे. आपण ना आता हा ताटामध्ये काढून घेऊया. आणि इथं मी मसाला भाजायच्या आधीच दोन कांदे चुलीमध्ये भाजायला टाकले होते, तर इथे हे दोन कांदे आणि बाकीचा मसाला आता हा सगळा मिक्सरला असा फिरवून घेतला आणि अशी मस्त अशी फाईन पेस्ट बनवून घेतली. आता इथं हे कारले ना यामध्ये आधी आपल्याला मीठ भरायचं नाही, त्या मसाल्यामध्येच मीठ मी भरलेलं आहे. आता ना हे कारल्यामध्ये ना आपल्याला तो मसाला भरायचा. आता मी मोबाईल पकडायला मीच रेसिपी करायला मीच, त्यामुळे मी ते तुम्हाला दाखवत नाही, डायरेक्ट मसाला भरवला दाखवते. हे बघा सगळा असा मसाला आतमध्ये छान भरून घेतला की काय करायचं, तव्यावरती ना तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झालं की यामध्ये ना हळद घालायची आणि लसूण अद्रक पेस्ट घालायची. यामध्ये ना आपण कुठलेच पावडर मसाले यामध्ये आपण ॲड करणार नाही, तरीसुद्धा हे कारलं ना खूप छान होतं. अगदी आपल्या घरातल्या गावरान मसाल्यापासूनच हे कारलं आपण बनवत आहोत. तर हे बघा आता लसूण अद्रक पेस्ट चांगली परतली गेली की यामध्ये कोथिंबीर घालायची आणि आपण हे असं भरलेलं कारल्यावरती ठेवायचं. तुम्ही जर कारल्याची भाजी कढईत बनवत असाल ना तर एकदा ना असं तव्यावरती बनवून बघा, खायला ना खूप छान लागतं आणि मस्त असं चवदार हे कारलं तयार होतं. आणि कारलं न खाणारेसुद्धा हे कारलं आवडीने खातील. आता हे कारले सगळे असे ठेवून घेतले की काय करायचं, दोन मिनटं याला ना वरून झाकण ठेवून दोन मिनटं याला वाफ घ्यायची. त्यामध्ये मी ना आता थोडंसं लिंबू पिळलं, लिंबाने ना कारल्याचा कडूपणा कमी होतो. यावरतून मी असं ताट ठेवते आणि हे बघा आता दोन मिनटानंतर हे मस्त चांगलं वाफायला गेलं की याला ना एकदा चेक करून घ्यायचं, खालून कारलं लागलं तर नाही ना.
आता अजून कारलं काही खालू लागलेलं नाही. मसाल्याची बाजू वरतून ठेवायची, म्हणजे मसाला खाली करपत नाही. आणि हे बघा आता खाल मस्त असं कारलं खालून भाजलं गेलं, हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती मस्त असं कारलं परतलं गेलं की ना दुसरी बाजू आपल्याला याची कारल्याची भाजून घ्यायची. हे बघा आता इथं सगळं कारलं छान असं परतलं गेलं. मस्त असं कारलं परतलं की त्यानंतरच आपल्याला यामध्ये मसाला घालायचा. आता एकदम छान असं कारलं परतले. आता ना आपण उरलेला मसाला यामध्ये घालूया. आता यावरतून ना असा सगळा मसाला घातला आहे की असा मिक्स करायचा. यामध्ये आधी थोडं पाण्याचा अंश होता, आता ना त्यातलं पाणी कमी कमी होत चाललं आहे आपण जसं जसं मसाला परतू तसं तसं. आणि हे कारलं ना आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आता यामध्ये मसाल्यामध्येच आपल्याला परतून घ्यायचं. आता मी इथं यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही, पाणी न घालताच आपण कारलं बनवून घेतलं. आणि बघा आपलं मस्त असं भरलेलं कारलं तयार झालेलं आहे. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि कारल्यानं तुम्ही पोळीबरोबरही खा, छान लागतं. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर तर खूप छान लागतं. आणि आवडलं ना लाईक करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.